shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना. तर आज या व्हिडिओमध्ये श्रावण सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं पूर्ण दिवसभराचं म्हणजेच रात्री साडेबारा एकपर्यंतचं रुटीन मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आदल्या दिवशी म्हणजे रविवारी मी जन्माष्टमीची खरेदी करण्यासाठी बाहेर निघालेली होते. खूप दिवसानंतर बाहेर पडले तर थोडं बरं वाटत होतं. तर जिथे मी नेहमी येते म्हणजे सुपारी हनुमान जवळ खरेदी करण्यासाठी, तर तिथेच आलेली आहे. हे मार्केट प्लेस आहे आमच्या छत्रपती संभाजीनगर येथील गुलमंडी परिसरातीलच सुपारी हनुमान हे मंदिर आहे. तर तिथेच देवाचं साहित्य सगळं मिळून जातं. खूप सारी शॉप्स आहेत आणि उद्या म्हणजे श्रावण सोमवारी जन्माष्टमी होती, त्यामुळे आज पाय ठेवायलाही जागा नव्हती, प्रचंड गर्दी होती. आम्ही खरं तर दुपारी आलो असतो तर निवांत अशी खरेदी झाली असती, पण असं वाटलं नाही की एवढी गर्दी असेल. पण रविवार पण होता आणि दुसऱ्या दिवशी जन्माष्टमी होती, त्यामुळे एवढी गर्दी होती. तर जिथे मी नेहमी येते ते माझं आवडीचं शॉप म्हणजे श्रीहरी पूजा सामग्री. तर त्या शॉपमध्ये मी नेहमी जाते आणि बऱ्याच वेळा मी ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहेत. तर जेवढं जमेल तेवढं मी शूटिंग घेण्याचा प्रयत्न केला, कारण प्रचंड गर्दी होती, लोकं खूप होते आणि काही सामान दाखवण्यासाठी त्यांच्याकडे तेवढा वेळही नव्हता. ज्यांना जे जे हवं आहे ते स्वतःच बघत होते आणि दुकानदाराकडे ऑर्डर करत होते. तर जेवढी शूटिंग घेता येईल तेवढी मी घेतलेली आहे. मला जे खरेदी करायचं होतं त्यातलं बरंचसं राहून गेलं, काही मिळालं काही नाही मिळालं. पण जन्माष्टमीच्या निमित्ताने खूप छान छान साहित्य बाजारात विक्रीसाठी येतं, ते घेण्याचा मोह मला आवरला नाही. त्यानंतर रात्री घरी आले, उशीर झाला होता, स्वयंपाक पण करायचा होता, म्हणून मग पुढचं शूटिंग करायचं राहून गेलं. तर हा दिवस आहे श्रावण सोमवारचा आणि पूजेची सगळी तयारी मी करून घेतली. आज श्रावण सोमवारची मनासारखी पूजा मांडणी मी केली. बघा, पहिल्या श्रावण सोमवारी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता. त्यानंतर दुसऱ्या श्रावण सोमवारी माझी अडचण आली. तिसऱ्या श्रावण सोमवारी माझ्याकडे गेस्ट आले होते, सासूबाई वगैरे आणि माझी जाऊ पण आली होती, त्यामुळे त्या वेळेमध्ये मला शूट करणं जमलं नाही. रक्षाबंधन देखील होतं तेव्हा, म्हणून आज मी श्रावण चौथ्या सोमवारची पूजा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, ज्यावेळेस आपण घाई गडबडीमध्ये पूजा करतो ना तेव्हा एवढं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही, पण ज्यावेळेस आपण बसून असं निवांतपणे पूजा करतो ना तेव्हा एक मिळणारं समाधान वेगळंच असतं. तर पहा, कोणत्याही पूजेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने होते. अग्नीची पूजा करूनच मग तुम्ही पुढच्या पूजेला सुरुवात करावी. मी आज चुकून गणपतींचं पूजन आधी केलं, पण कधी कधी आपल्या हातून अशा छोट्या छोट्या चुका होतात, पण सगळ्यात महत्त्वाचा आपला भाव असतो. तर महादेवाच्या पिंडीवरती मी पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक केला. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घेतली. बघा, पूजेच्या दरम्यान मी जोडीने पूजा करते, दरवेळेसच तुम्ही बघत असाल. तर मी जी माझ्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ती देखील या पूजेमध्ये ठेवते.
तर पहा, महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती देखील मी अभिषेक करून घेतला. खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या खाली जे तांदूळ ठेवता त्याचं नंतर काय करता. तर पहा, हे जे तांदूळ आहेत ते तुम्ही जिथे तांदूळ ठेवता त्या तांदळामध्ये टाकू शकता, जेणेकरून धनधान्याची कमतरता आपल्या घरात भासत नाही. किंवा तुम्ही या तांदळाची खीर बनवू शकता. यातील थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. अशा प्रकारे हे जे तांदूळ आहेत तुम्ही प्रत्येक शुक्रवारी बदलू शकता किंवा पौर्णिमा ते पौर्णिमा बदलू शकता. पण पौर्णिमा ते पौर्णिमा हे तांदूळ बऱ्याचदा तुटतात, खराब होतात, म्हणून मग पंधरा दिवसाला शुक्रवारी तुम्ही हे तांदूळ बदलायचे असतात. आता शुक्रवारच का मंगळवारी का नाही, तर पहा, देवी अन्नपूर्णा जी आहे ती देवी लक्ष्मीचं एक स्वरूप आहे. त्यामुळे पौर्णिमेचा हा दिवस किंवा शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मींना समर्पित मानला जातो. त्यामुळे अन्नपूर्णा देवीच्या खालचे जे तांदूळ आहेत ते नेहमी शुक्रवारी किंवा पौर्णिमेला बदलावेत. तर आजची जी शिवामूठ होती ती होती जव. तर पहा, गव्हातून मी निवडून असे जव काढलेले आहेत. मलाही जव भेटले नाही. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई आमच्याकडे जव नाही आहेत, गहू पण नाही आहेत, मग अशा वेळेस काय करावं. तर पहा, हे बाजारात मिळतात, पण आमच्या जवळच्या दुकानात पण हे जव विकायला नव्हते. म्हणून मग मी जिथे मी गहू ठेवलेले होते त्या गव्हांमध्ये थोडंसं पाहिलं, शोधलं तर मला पाच सहा जव जे आहेत ते मिळाले आणि त्याची शिवामूठ मी अर्पण केली. आज मला धोत्र्याचं फूल आणि फळ देखील मिळालं, ते देखील अर्पण केलं. अशी मनसोक्त अशी शांतपणे पूजा केली, सगळं साहित्य मिळालं की खूप मनाला समाधान वाटतं. काल बाजारात गेले होते तर तिथूनच येताना मी ही फुलं देखील आणली होती. छोटी छोटी बटन गुलाबाची फुलं आहेत आणि मोगऱ्याचे हार देखील मी आणले होते. तर ही जी फुलं आहेत किंवा हार पूजेमध्ये असेल तर पूजेची शोभा आणखीनच वाढते. तर झालेली आहे श्रावण चौथ्या सोमवारची पूजा. आज श्रावण सोमवार तर आहेच, पण सोबतच जन्माष्टमी देखील आहे आणि मला जन्माष्टमीचा उपवास असतो. त्यामुळे श्रावण सोमवारचा आणि जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच दही हंडी किंवा गोपाळकाला आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेसच तो उपवास सोडायचा असतो. यंदा या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पाच सोमवार मिळालेले आहेत आणि शेवटच्या सोमवारी अमावस्या जरी असली तरी तो सोमवार आपल्याला पकडायचा आहे. त्या दिवशी देखील महादेवांची विधिवत पूजन करायचे, त्या दिवशी देखील व्रत आणि उपवास आपल्याला करायचा आहे. तर झालेली आहे सगळी पूजा आणि महादेवांची मी कापूर आरती करत असते तर ती देखील मी करून घेतलेली आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींच्या सेवा ह्या श्रावण महिन्यामध्ये सुरू असतील. शिवलीलामृत पारायण असेल किंवा नवनाथ पारायण असेल. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला खूप काही करणं शक्य नाही झालं. अगदी रुद्राभिषेक देखील मी यावर्षी केला नाही. साधीच महादेवांची पूजा केली, म्हणजे अभिषेक पाण्याने पंचामृताने असा केला. रुद्राभिषेक फक्त मी ज्यावेळेस तिसरा श्रावण सोमवार होता, ज्या दिवशी रक्षाबंधन होतं त्या दिवशी मी रुद्राभिषेक केला होता. आणि बघू आता जर महादेवांच्या मनात असेल तर पाचव्या सोमवारी म्हणजेच शेवटच्या सोमवारी देखील मी रुद्राभिषेक करेल.
आणि आता ही वेळ आहे संध्याकाळची. संध्याकाळी मी अंगण वगैरे स्वच्छ झाडून घेतलं, पाणी वगैरे मारलं, कारण आता जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. आणि माझ्या अंगणामध्ये खूप धूळ होते, पालापाचोळा लगेच उडून येतो आणि अंगण हे खूप अस्तव्यस्त दिसतं, त्यामुळे संध्याकाळी मला झाडू मारावाच लागतो. तशी मी संध्याकाळी रांगोळी वगैरे काढत नाही, आजूबाजूचा परिसर झाडून घेते, पण काही विशेष सणवार असतील तर मग तेव्हा मला स्वच्छता करावीच लागते. रांगोळी काढल्याशिवाय तर अंगण हे सण असल्यासारखं वाटतच नाही. रात्री बारापर्यंत जागरण करायचं होतं, त्यामुळे दुपारी थोडीशी झोप मी घेतली पूजा वगैरे झाल्यानंतर, आणि त्यानंतर मग रांगोळी वगैरे काढायला सुरुवात केली. तर पहा, खालून कमळ काढायचं होतं म्हणून मी परत कॅमेऱ्याचं अँगल मी चेंज केलं आणि मध्ये नित्याने येऊन मोबाईल बंद केला, मला समजलंच नाही. तर सगळी रांगोळी काढून झाली तरी देखील मला असं वाटलं की व्हिडिओ सुरू आहे, पण मध्ये मी कलर घेण्यासाठी आले तर मग मला कळलं की व्हिडिओ सुरूच नव्हता आणि माझी रांगोळी काढून देखील झालेली आहे. तसे रांगोळीचे कलरही माझे संपत आलेले आहेत. आता खरं तर सणावारांना सुरुवात झाली आहे. रांगोळीचे कलरही मला काल घ्यायचे होते, पण बाजारातली गर्दी पाहता मी ते घेणं टाळलं. आता बघू गणेशोत्सवाच्या आधीच मी रांगोळीचे कलर घेऊन येईल. तर आजची रांगोळी तुम्ही बघू शकता, जन्माष्टमी आणि श्रावण सोमवार. फार घाई गडबडीमध्ये रांगोळी काढलेली आहे. जे कलर अवेलेबल होते त्यातच मी ही रांगोळी काढलेली आहे आणि मध्ये जिथे कलर मला भेटलेला नाही तिथे मी चमकी भरली आहे आणि मध्ये एक रांगोळीचं जे साचे असतात रेडीमेडचे ते एक ठेवलेलं आहे, जेणेकरून त्या रांगोळीला अजून छान लुक येईल. तर सगळं संध्याकाळचं रुटीन माझं झालं. आता बाळकृष्णांसाठी मी आज सुदामाचे लाडू बनवणार होते. तर खूप साधी अशी रेसिपी आहे, पण असं वाटलं की नेहमी आपण सुंठवडा तर बनवतोच, पण आपण आज जन्माष्टमीनिमित्त बाळकृष्णांसाठी त्यांच्या आवडीची एखादी वस्तू बनवूयात. म्हणून मग मी हे सुदामा किंवा जन्माष्टमीचे लाडू फर्स्ट टाईम ट्राय केले आणि रेसिपी मी अशीच बघितली होती इंटरनेटवरती आणि तीच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सुदामाचे लाडू बनवण्यासाठी मी ते पोहे घेतलेले आहेत. बघा, सुदामा जेव्हा श्रीकृष्णांना भेटण्यासाठी गेले होते तेव्हा ते पोहे घेऊनच गेले होते, म्हणून या लाडवांना सुदामाचे लाडू किंवा जन्माष्टमीचे लाडू म्हणून ओळखतात. तर पोहे छान क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. फार काही साहित्य याला लागत नाही किंवा तुम्हाला गुळाचा पाक वगैरे तयार करण्याची काहीही गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हे लाडू तयार करू शकता आणि बाळकृष्णांना हे लाडू अतिशय प्रिय आहेत. पोहे भाजून घेतल्यानंतर मी लगेचच खोबरं देखील भाजून घेतलेलं आहे आणि खोबरं काढून घेतलं, पोहे काढून घेतले. त्यानंतर एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान फ्राय केले आणि त्यानंतर मग आता हे पोहे आणि खोबरं जे आहे ते एकत्र मी मिक्सरला वाटून घेणार आहे, कारण हे आता थंड पण झाले होते सगळे पोहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त क्रिस्पी भाजल्या गेले होते. तर आपण जे पोहे खातो म्हणजे दडपे पोहे जे असतात तेच पोहे मी या रेसिपीसाठी वापरलेले आहेत. तर सगळं मी बारीक करून घेतले. गूळ आणि शेंगदाणे एकत्र भा म्हणजे मिक्सरला काढले आणि दुसरीकडे पोहे आणि खोबरं काढलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं विलायची पावडर देखील मी मिक्स केलेलं आहे.
आता यामध्ये थोडंसं साजूक तूप घालायचं, कारण थोडंसं हे लाडू मग अजून हेल्दी होतात. तर मी हे तूप घरीच बनवते, तर ते तूप मी थोडंसं घातलेलं आहे. तूप नाही घातलं तरी चालतं, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे लाडू हे बांधले जातात. पण अजून थोडंसं हेल्दी लाडू तयार करण्यासाठी मी यामध्ये तूप घातलेलं आहे. सगळं मिश्रण एकजीव केलं आणि त्याचे लाडू मी वळून घेतलेले आहेत. खूप टेस्टी झाले होते. मी फर्स्ट टाईमच तयार केले, कारण आमच्याकडे सुंठवडा किंवा पंजिरी हेच प्रसादामध्ये ठेवतात. पण मला असं वाटलं यावेळेस इच्छा झाली की बाळकृष्णांसाठी आपण वेगळे लाडू तयार करूयात, म्हणून मी हे लाडू तयार केले. तर झालेले आहेत सगळे लाडू. प्रसादासाठी जेवढे लागत होते तेवढे मी काढून घेतले. लाडूला डेकोरेट करायचं राहून गेलं, वरून किशमिश किंवा काजू बदाम लावले असते तर अजून हे लाडू छान दिसले असते, पण हरकत नाही, प्रसाद झाला ते महत्त्वाचं आहे. नमस्कार सर्वांना. सगळ्यात आधी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रावण सोमवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे दहा. काय चाललंय? आणि नित्याला झोप येते, पण तिला माझ्यासोबत जागायचं आहे. आता
नाही
झोप येईल नाही येईल, ओके.
नाही.
तर दिवसभरात जी खरेदी मी काल केलेली होती ती शेअर करता नाही आली. आता निवांत मी बसले होते म्हणून म्हटलं चला आता एक एक करून तुमच्यासोबत या वस्तू शेअर कराव्यात. तर तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती डाग दिसत असतील तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासोबत मी शेअर करते की मला हर्पीस झोस्टर म्हणजे नागिन झाली होती आणि तो व्हिडिओ पण मी शेअर केला होता. पण ते जे डाग आहेत अजून गेलेले नाहीत, त्यामुळे मग ते चेहऱ्यावरतीच झाल्यामुळे ते डाग तुम्हाला स्पष्ट दिसत आहेत. काय तर आता जी खरेदी केलेली आहे ती एक एक करून मी तुमच्यासोबत शेअर करते. एकदा का बाजारात आपण गेलो की आपल्याला जे घ्यायचं नसतं ते देखील आपण घेऊन येतो आणि ते भेटलं तर मग आपल्याला सोडण्याचा मोह होत नाही. तसंच माझ्या बाबतीत झालेलं आहे. बघा, देवघरामध्ये जे मी वस्त्र अंथरते तसे चार पाच माझ्याकडे आहेत, पण मला ते तिथे दिसले आणि माझ्या देवघराच्या साईजचेच अवेलेबल होते, म्हणून म्हटलं आता ही संधी दवडायला नको, म्हणून मग हे तीन जे वस्त्र आहेत देवघरात अंथरण्यासाठी ते मी घेतलेलं आहे. एक लाल रंगाचा आहे, एक पिवळ्या रंगाचा आहे आणि एक नारंगी रंगाचा आहे. तर देवघरामध्ये असं म्हणतात पिवळ्या किंवा नारंगी रंगाचंच असावं, पण मग तेच तेच रंग बघून पण बऱ्याचदा आपल्याला बोर होतं. आणि लाल रंग जर देवघराच्या पायऱ्यांवरती अंथरला ना की देवघर पण उठून दिसतं, देवांना वाहिलेली फुलं देखील छान दिसतात, म्हणून एक रेड कलरचं घेतलं. ही तीन वस्त्र घेतलेली आहेत. आणि त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी मला लागत होत्या, तर खूप काही घ्यावं वाटतं, पण माझा बाळकृष्ण जो आहे तो खूप छोटा आहे, त्यामुळे मग काही गोष्टी बाळकृष्णांना आल्याही नाहीत. आणि हळद जी आहे ती मला नेहमी लागते, दर महिन्यालाच मला आणावी लागते, कारण गुरुवार असेल किंवा इतर काही सणवार असतील तर तेव्हा मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते. कुंकू मात्र मी थोडंसंच आणलं, कारण मी इतका वेळ कुंकू आणलं तर ते काळंच पडतं. देवांना ज्यावेळेस मी कुंकू लावते म्हणजे स्त्री देवतांना, त्यावेळेस ते काळपटच दिसतं. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की कोणतं कुंकू मी आणावं. आणि हा श्रीकृष्णांसाठी असा मुकुट घेतलेला आहे, थोडा स्टोन वर्कमध्ये आहे, मला खूप आवडला आणि ॲडजस्टेबल आहे. आणि हा बाळकृष्णांना मुकुट आला देखील, बाकीचं काही माझ्या बाळकृष्णांना आलं नाही. माझ्या एका मैत्रिणीची कमेंट पण होती की ताई तुम्ही तुमचे देव थोडेसे वाढवून घ्या, तुमचं देवघर हे खूप मोठं वाटतं आणि देव खूप छोटे वाटतात, पण बघा देवघरातील देव हे तीन इंचापेक्षा जास्त मोठे नसावेत असं म्हणतात, म्हणून मी ते वाढवलेले नाहीत. पण असं वाटतंय की बाळकृष्णांची मूर्ती थोडीशी भर घालून घेतली, कारण ती मूर्ती माझ्या लग्नातली आहे, त्यामुळे ती मला बदलता येणार नाही, पण त्यामध्ये थोडा वाढवा मी करून घेईल. शक्य झालं तर पुढच्या जन्माष्टमीलाच मी ते करेल, कारण हे जे वस्त्र मी आणले होते तर ते देखील बाळकृष्णांना थोडेसे मोठेच झाले. एक होतं छोटंसं ऑरेंज कलरचं, तर ही एकदम परफेक्ट साईज आहे माझ्या बाळकृष्णाच्या मूर्तीसाठी. आता मी पुढे घालून दाखवल्यावर तुम्हाला कळेलच. तर ही काही खरेदी मी केलेली आहे. मला खूप आवडले होते वस्त्र, जरी बाळकृष्णांना येत नसले तरी मी ते आणलेले आहेत आवडल्यामुळे. आणि सोबतच म्हणजे चौरंगावरती अंथरण्यासाठी मला हे वस्त्र मिळाले. बघा जन्माष्टमीला खूप काही साहित्य येतं आणि मग इतर वेळेस आपण ते बघायला गेलो ना आपल्याला मिळत नाही, म्हणून मग हे वस्त्र घेण्याचा मोह काही मला आवरला नाही. तुम्ही बघू शकता डिझाईन खूप सुंदर अशी होती. आणि आता आपले व्रत वैकल्य हे सुरूच होणार आहे वेगवेगळ्या पूजा मांडणीसाठी. तर हे एक वस्त्र घेतलेलं आहे राणी पिंक कलरमध्ये, आणि दुसरा जो कलर घेतलेला आहे तो आहे पिवळा, आणि हे देखील ट्रान्सपरंटच आहे. तर हे दोन्हीही वस्त्र मला खूप आवडले. आणि जन्माष्टमीच्या निमित्ताने जे वस्त्र मला घ्यायचं होतं बाळकृष्णांसाठी ते मला एकदम परफेक्ट मिळालं आणि ते ट्रान्सपरंट पण नाही, याचं कापड पण एवढं छान आहे. तुम्ही बघू शकता यावरती अशी मोरपिसांची डिझाईन आहे आणि साईडला अशी लेस लावलेली आहे, वर्क पण खूप छान केलेलं आहे. तर यांची किंमत तुम्ही बघू शकताय. तर हे जे पिंक कलरचं वस्त्र आहे ते पन्नास रुपयाला मला मिळालेलं आहे. आणि हे जे रेड कलरचं आहे ते I think एकशे दहाचं आहे. आणि तिसरं जे आहे पिवळं ते देखील पन्नास रुपयाचं आहे. तर हे वस्त्र घेतले आणि बाळकृष्णांसाठी जो मुकुट घेतला होता, सोबतच मला बाळकृष्णांसाठी अलंकार घ्यायचे होते, कारण मी वस्त्रमाळशिवाय बाळकृष्णांना काही घालत नाही. माझ्याकडे जो मुकुट होता मागच्या वर्षी तो देखील खराब झाला होता आणि इतर मुकुट घेतले म्हणजे ॲडजस्टेबल नसलेले तर ते मुकुट त्यांना येत पण नाहीत. तर एका छोट्या साईजमध्ये मला काही अलंकार मिळाले तर ते मी घेतलेले आहेत. हे स्टोनचं मुकुट तर मी घेतलेलाच आहे, पण एक सेट मी घेतला होता ज्यामध्ये बासरी पण आहे, मुकुट पण आहे, तो एक एक्स्ट्रा मी सेट घेतला होता आणि गळ्यात घालण्यासाठी मोत्याची माळ देखील आहे, तर तो देखील मला छान मिळाला. आणि आता मी सुरुवात केलेली आहे पूजा मांडायला. तर पाळण्याला मी आधी सजून घेत होते. तर काल हे गजरे मी विकत आणले होते, म्हटलं आज श्रावण सोमवार आहे आणि जन्माष्टमी देखील आहे, तर पाळण्याला फुलांनी सजवल्याशिवाय जन्माष्टमी साजरी केल्यासारखीच वाटत नाही. तुम्ही कितीही सुंदर पाळणा असेल तरी देखील त्याला थोडंसं फुलांनी डेकोरेट केल्यानंतर त्याचा एकदम लुक चेंज होतो. तर देवघरासमोरच मी ही पूजेची मांडणी मांडलेली आहे, कारण श्रावण सोमवारची पूजा मांडणी मी चौरंगावरती केलेली होती आणि हॉलमध्ये वगैरे पूजा मांडणी मी काही यावेळेस मांडली नाही, कारण देवघरासमोर पुरेशी जागा आहे आणि तिथेच पूजा मांडणी केली ना की मग खूप छान वाटतं. तर इथे खाली मी जे नवीन वस्त्र आणलं होतं ते टाकलेलं आहे, त्यावरती हा छोटासा चौरंग ठेवला आणि कुठल्याही पूजेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने होते. तर जो पाळणा मी सजवला होता तो देखील मी इथे ठेवलेला आहे. आता बऱ्याच जणांकडे काय पद्धत असते की ते सकाळीच म्हणजे बाळकृष्णांना म्हणजे काकडी कापून त्यामध्ये ठेवतात, म्हणजे काकडी म्हणजे गर्भाशय आणि त्यामध्ये मग बाळकृष्णांना दिवसभरासाठी ते ठेवतात. पण मी तसं नाही करत, मी थोडंसं पूजेच्या अर्धा तास आधी किंवा एक तास आधी बाळकृष्णांना ठेवत असते. तर सगळ्यात आधी पूजेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने होते. तर दिवा प्रज्वलित केलेला आहे, तुपाचा दिवा लावला, दिव्याचं पूजन करून घेतलं. त्यानंतर गणपतींची मूर्ती मी घेतलेली आहे, दोन जोडविड्याची पानं घेतली, त्यावरती अक्षदा ठेवल्या आणि मूर्तीचे देखील अभिषेक करून पंचोपचारे मी पूजा करून घेतलेली आहे. बघा, जन्माष्टमीच्या दिवशी असं वाटतं की जागरण होईल की नाही आपल्याकडून, रात्री लवकर झोपण्याची सवय मला आहे, पण तो दिवस कसा गेला, वेळ कशी निघून गेली कळलंही नाही, कारण कामं इतकी असतात आणि आपल्याला हे बनवू का ते बनवू, पूजेची तयारी करू आणि त्यातल्या त्यात श्रावण सोमवारची पूजा, जन्माष्टमीची पूजा, या सगळ्या धावपळीमध्ये दिवस कधी निघून गेला कळलंच नाही. दुपारी मी थोडासा आराम केला होता म्हणून मला रात्री काही वाटलं नाही. थोडंसं जरी पडलं नाही ना की खूप थकल्यासारखं वाटतं. जेव्हापासून मला हे व्हायरल इन्फेक्शन झालं होतं तेव्हापासूनच हा त्रास मला होतो आहे. पण डॉक्टर बोलले की यातूनही तुम्ही हळूहळू बाहेर पडाल, तुम्ही चांगलं चांगलं हेल्दी डाएट घ्या, व्यायाम करा. तर व्यायामाला अजून सुरुवात केली नाही, बघू आता लवकरच मी सुरुवात करेल. बघा, सकाळी उठलं ना की शाळेची घाई, मुलांचा डबा, मग त्यातच वेळ निघून जातो आणि मग एक्झरसाईजची वेळ पण निघून जाते. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी संध्याकाळी करतात, पण मला संध्याकाळी करण्याची सवय पण नाही आणि मला इच्छाही होत नाही. पहा, साडे अकरा वाजता मी ही पूजा मांडणी करून ठेवली होती. काकडी अशी मधोमध कापून घेतली, मध्ये असलेला गर काढून घेतला आणि त्यामध्ये माझ्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला मी ठेवलेला आहे. अर्धा तासच मी ही मूर्ती काकडीमध्ये ठेवते. बरोबर बारा वाजता मग आपल्याला पूजेला सुरुवात करायची असते.
तर छोटी मूर्ती असल्यामुळे या काकडीमध्ये सहज बसून जाते, पण खूप मोठी मूर्ती असेल ना तर काकडीमध्ये बसत नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं की काकडी साईडला ठेवायची आणि ज्यावेळेस तुम्ही जन्मोत्सव साजरा कराल त्यावेळेस मग त्या काकडीचा देठ जो आहे तो कट करायचा, एक रुपया घ्यायचा आणि त्यांनी तो देठ कट करायचा. पूजा मांडणी करून घेतली. इथे नैवेद्य देखील मी काढून घेतलेला आहे. जी फळं घरामध्ये होती ती ठेवलेली आहेत. लाडू घेतलेला आहे. पंचामृताशिवाय तर श्रीकृष्णांची पूजा ही अपूर्णच आहे. सुंठवडा देखील मी घेतलेला आहे. आमच्याकडची पद्धत सांगायची झाली तर सुंठवडाच तयार केला जातो. मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर केली होती. यावेळेस थोडीशी वेगळी लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे. आणि बऱ्याच जणांकडे पंजिरी तयार केली जाते. पुढच्या वर्षी म्हणजे याच वर्षी माझा विचार होता की पंजिरी तयार करूयात, पण मग दोन्हीही रेसिपी शेअर करायला किंवा तयार करायला मला वेळ झाला असता. तर आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. बरोबर बारा वाजता मी पूजेला सुरुवात केली आणि साडे अकरा ते बारा म्हणजे तसं दिवसभर माझं नामस्मरण सुरू होतं. मी मोबाईलवरतीच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सुरू ठेवला होता. आणि शिवाय मी महादेवांचा महामृत्युंजय मंत्र असेल, कालभैरवाष्टक असेल, ते देखील माझ्या मोबाईलवरती सतत सुरू होतं. तर आता बरोबर बारा वाजता विष्णू सहस्त्रनाम मी मोबाईलवरती लावून दिलं आणि पूजेला सुरुवात केलेली आहे. तर ही पूजा जी आहे ती ज्यांना संतानप्राप्ती होत नाही ना त्यांनी जोडीने करायची असते आणि पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्ताचं पठण करून ते अभिषेकाचं पाणी जे आहे ते दोघांनी मिळून प्राशन करायचं असतं. पण मी ते साधं पाण्याने आणि पंचामृतांनीच बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक केलेला आहे. बाळकृष्णांची जी मी खरेदी केली होती जन्माष्टमीनिमित्त, त्यासोबतच मी मोरपिसांची देखील खरेदी केली होती. तर मोरपीस तुमच्यासोबत शेअर करायचे राहून गेले. बघा, मोरपिसांवर देखील बंदी आलेली आहे. तर मोरपीस मी विकत घ्यायला गेले तर बरेचसे दुकानदार म्हणे की ताई मोरपीस तुम्हाला सहजासहजी मिळणार नाहीत, कारण बरेचसे लोकं काय करतात की मोरांच्या मागे लागतात मोरपिसांसाठी आणि त्यांनी स्वतः झटकून टाकलेले मोरपीस खाली पडलेले असतील तर काही हरकत नाही, पण तुम्ही मुद्दामहून मोरपिसांसाठी जर मोराच्या मागे लागत असाल, त्यांना त्रास देत असाल तर हे देखील चुकीचंच आहे. आता आपल्या घरात जे मोरपीस अवेलेबल आहे तेच टिकून ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि जर आपल्याला लकीली मिळालेच कुठे मोरपीस तर ते घेऊन ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला गरज पडली तर वेळेवर आपली धावपळ होणार नाही. तर जे वस्त्र मी नवीन आणलं होतं बाळकृष्णांसाठी ते मी घालण्याचा खूप प्रयत्न केला. बघा, बाळकृष्णांची मूर्ती माझी खूपच छोटी आहे आणि हे वस्त्र त्यांच्या हातातून वर जातच नव्हतं, त्यामुळे माझा खूप हिरमोड झाला. पण जे अलंकार मी आणले होते, ज्यामध्ये खड्याचा मुकुट आणला होता, मोत्याची माळ होती, बासरी होती, ती मात्र मग मी बाळकृष्णांना घातलेले आहेत ते अलंकार. आणि हे वस्त्र मग मी कंटाळून काढून टाकलं, कारण बाळकृष्णांची मूर्ती अशी बसतच नव्हती. तर वस्त्र मी काढून टाकलं आणि जे अलंकार मी आणलेले होते ते मी घातलेले आहेत. आणि आता बाळकृष्णांना मी पाळण्यामध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर त्यांची पंचोपचारे पूजा मी केली. तर हा जो पाळणा आहे तो मागच्या वर्षीच मी आणला होता. हा पाळणा मला आता बरेच दिवस जाईल. प्रत्येक वेळी सगळ्या वस्तू नव्याने खरेदी कराव्यात असं काही नसतं. जे साहित्य तुमच्याकडे आधीपासूनच आहे त्याच साहित्याचा तुम्ही वापर करू शकता.
बघा, छोट्या छोट्या गोष्टीपासूनही म्हणजे डी आय वाय करूनही पाळणे तयार केले जातात, पण तेवढा पुरेसा वेळ तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, पण त्यासाठी देखील तुम्हाला तेवढं साहित्य विकत आणावंच लागतं. तर झालेली आहे माझी बाळकृष्णांची पंचोपचारे पूजा. संध्याकाळी म्हणजे रात्री बारा वाजता ज्या सेवा करायच्या होत्या, ज्यामध्ये गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा होता, सोबतच मी व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा पठण केलं आणि गीतेची जी अठरा नावं आहेत, नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये सगळी सेवा दिलेली आहे, ती सेवा मी केली. नैवेद्य जो मी घेतलेला होता त्यावरती तुळशीपत्र ठेवलेली आहेत, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान श्रीकृष्ण किंवा श्रीहरी विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्यानंतर मी यूट्यूबवरती पाळणा लावला होता आणि मागोमाग जे जे मला शब्द बोलता येत होते ते मी बोलले आणि अशी पाच सहा ओव्यांचा तो पाळणा होता, तो पाळणा मी गायला आणि अशा प्रकारे जन्माष्टमीचा हा उत्सव मी साजरा केला. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर मग आता बाळकृष्णांची आरती देखील करायची असते. घरात सर्व व्यक्ती जे जागे असतात त्यांनी बाळकृष्णांचा पाळणा हलवायचा असतो. ही सगळी सेवा होईपर्यंत साडेबारा पाऊण झाला होता. तर नित्या तोपर्यंत झोपली होती, हे फक्त जागे होते, त्यामुळे मग यांनी पाळणा वगैरे हलवला, आम्ही आरती केली, नैवेद्य वगैरे अर्पण केला आणि खूप छान अशी जन्माष्टमी आम्ही साजरी केली. तर चला, श्रावण सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा छोटासा ब्लॉग जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.